मी इथे पंधरा सोळा वर्षापासून शेगावला राहते. जळगाव जिल्ह्यातून आलेली आहे मी. आणि मला खूप त्रास होता, माझं वजन खूप जास्त होतं आणि मला एवढा त्रास होता की कमरेचा आणि ॲसिडिटीचा खूप त्रास होत होता. पण मी श्रीराम भाऊ मला सात आठ वर्षापासून मला शिबिरासाठी माझ्या मागे लागले, इकडे चाला तिकडे चाला. त्यांनी खूप मला नेलं इकडे तिकडे, खात्याला माझे पैसे भरून कुठेही तीन तीन हजार रुपये भरून मला नेलं, मेरठला पण नेलं, पण ते डॉक्टरांचं काही माझ्या लक्षात आलं नाही. पण आम्ही जेव्हा पंचवटीवर गेलो, तेरा एप्रिलला झालं आमचं ते शिबिर, तिथे मला ताईचं एकदम समजलं मराठीमध्ये आणि त्यांनी असंही समजून सांगितलं जवळ बसून, तर मी सगळं तसंच केलं. म्हणजे अजून परत मा माहेश्वरीवर तीन दिवसाच्या उपवासासाठी गेली शिबिर करायला. तिथे डॉक्टरांनी मला चाळीस दिवसाचा उपवास सांगला शास्त्रीजींनी. तर मी म्हणत तुम्ही असं करा, तुमचं सगळंच हे होईल. हे गाठी गिठी गाठ उठली मला, इथे तीन ऑपरेशन झाले माझे, चौथ्यांदाही गाठ उठली. तर मग त्यांनी सांगितलं की तुम्ही उपास करा, तर मी त्यांनी सांगितलं तसंच केलं. सर्व चाळीस दिवस मी ज्यूस घेतला, सकाळी दुपारी संध्याकाळी. आणि मानेला त्यांनी मला कुल्थीचा लेप लावायला सांगितला होता, रात्री पट्टी बांधायला सांगितली होती थंड पाण्याची, तेही सर्व केलं. रात्री पण गोळ्या सांगल्या होत्या, संजीवनी गोटीच्या गोळ्या आणि ते अमृतारिष्ट औषध, ते मी दीड एक लिटर औषध केलं, चाळीस एम एल औषध सांगितलं होतं मला रोजचं, मी केलंच ते. आणि सर्व माझं ते आता माझं दुखणं मला एकदम कमी वाटते, पण थोडासा आता अशक्तपणा आलेला आहे. चाळीस पन्नास दिवस म्हणजे चाळीस दिवस उपास झाल्यावर दहा दिवसाचं लगेच नऊ दिवसाचं नवरात्र आलं, तिथे पण नुसतं निंबू पाण्यावर. मला जरा असं थोडासा हे वाटते, नाही तर मी एकदम हलकं वाटते, मला एक गोळीही नाही घेतली मी. एवढं ॲसिड पडलं माझ्या शरीरातून एक दीड महिना, एक महिनाभर की मी दवाखान्यात गेले, तिथून थोडंसं खाल्लं म्हणजे उलटी व्हायची मला. तरी मी कुठे घाबरली नाही, दवाखान्यातही गेली नाही, पडू दे पडलं तर. ताईंना फोन केला, ताई म्हणत पडू द्या, ॲसिड पडून राहिलं तुमच्या शरीरातलं. तर मी त्याचाही काहीच हे केलं नाही. पण आता मला हा नक्कीच अनुभव आला की खरंच हे जे तपसेवा सुमिरनची जे हे साधना आहे हे खूप चांगली आहे आणि आपल्या शरीरासाठी ते एकदम चांगली आहे.
साधन.
तर त्याच्याकरता आता ते नुसतं साधनाच करून चालत नाही, त्यांना थोडंसं असं वितरणही करावं लागते. आपले उपासाचे झाले म्हणजे आपण नारायण सेवा काढायची, आपलं तुलादान करायचं, देवाला आपला दा दहावा हिस्सा आपल्या कमाईतून तो काढून द्यायचा. हे सर्व जर तुम्ही केलं तर तुमच्या या साधनांचा उपयोग होतो. तुम्हाला ध्यानाची गरज आहे, तुम्हाला सूक्ष्म व्यायामाची गरज आहे. सगळं त्यांनी जे सांगितले ते नियम जर तुम्ही साधना पद्धतशीर केल्या तर तुम्ही एकदम सुदृढ होऊ शकता. आणि त्यांची हे जे साधना आहे हे एकदम आपल्या शरीरासाठी आणि आपल्या मानवी जीवनासाठी एकदम चांगली आहे.
आणि हे सर्वच वनस्पती जे आहे त्या वनस्पतीमध्ये एकदम शक्ती असून आणि मला तो खूपच अनुभव आला. मी आता सात आठ वर्ष झाली पा पासून केले मी शिबिर, पण त्याचा साधनाच केल्या नाही. पण तेरा एप्रिलपासून मी एकदम काटेकोर साधना केली तर मला एकदम त्याचं समजूनच आलं.
धन्यवाद.
हे.